नमस्कार, आर पी kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर ही भाज्या माझ्याकडे शिल्लक राहिलेल्या आहेत, तर याच्यापासून मी आता रेसिपी बनवणार आहे. तर झटपट होणारी आणि सर्वांना आवडणारी अशी रेसिपी आहे. ही रेसिपी बनवल्यास भाजी बनवायची सुद्धा गरज नाही, अशा पद्धतीची ही रेसिपी आहे. आता सुरुवातीला मी इथं पत्ताकोबी घेतलेली आहे, तर एकदम बारीक काप करून घ्यायचे त्याचे पटपट. आता इथे मी एक वाटीभर बाजूला ठेवलेलं आहे. आता इथे मी फुलकोबी पण घेतलेली आहे, एकदम बारीक कट करून घ्यायची. जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करून घ्यायची. आता इथं फुलकोबी पण एकदम छान असे कट करून झालेली आहे. जेवढी होईल तेवढी मी बारीक करून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. फुलकोबी आणि पत्ताकोबी आणल्याबरोबर धुता येत नाही, यासाठी कट करूनच धुवावं लागते. त्यासाठी थोडंसं धुवून घेणार आहे मी याला. आता इथे ककडी घेतलेली आहे. ककडी तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा बारीक तुकडे करून घेऊ शकता. आता
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
ककडी गोड आहे का नाही ते बघण्यासाठी थोडंसं बी काढून खाऊन बघायचे आणि नंतरच बारीक काप करून घ्यायचे. तर ही कवळी असल्यामुळे मी बारीक कट करून घेणार आहे. जर थोडीशी निब्बर असेल तर खिसून घेतली तरी चालते. आता टोमॅटो घेतलेला आहे, याच्यामधलं देठ काढून घ्यायचे आणि एकदम बारीक असं कट करून घ्यायचे. टोमॅटो तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथं दोन घेतलेले आहेत. तर आता एकदम बारीक अशा फोडी बनवायच्या टोमॅटोच्या. गाजर असेल त्याच्यामध्ये एक गाजर पण टाकलं तरी चालते. आता इथं दोन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, तर एकदम बारीक असं कट करून घ्यायचे कांदा पण. आता इथं दोन्ही पण कांदे कट करून झालेले आहेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता ही पत्ताकोबी आणि फुलकोबी धुतलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची.
आता ह्याच्यात बसत नव्हतं म्हणून मी थोडंसं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायच्यात सर्व भाज्या. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर चॉपरनं आणखीन बारीक करता येते. आता साखर टाकायची एक चमच्याभर, लाल तिखट टाकायचं. लाल तिखट नसेल तर हिरवी मिरची टाकली तरी चालते. चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे मिक्स करून घ्यायचे छान छान. आता इथं छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यात थोडेसे जिरे पावडर टाकायचे. जिरे पावडरमुळे एकदम छान चव लागते. आता ह्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचे. आता इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. पोह्याचे चार चमचे ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचे. यामुळे ही कोशिंबीर एकदम छान मिळून येते आणि पाणी सुटल्यासारखं होत नाही याला. यासाठी आता इथं दही टाकायचे, तुम्हाला जेवढं टाकायचे तेवढं आवडीनुसार. आता इथं मी दही टाकलेलं आहे. आता ही मिक्स करून घ्यायचे. आता बघू शकता एकदम छान अशी कोशिंबीर तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. तुमच्याकडे असेल तर कोथिंबीर टाकू शकता, नसेल तर नाही टाकली तरी चालते. आता इथं एकदम छान अशी कोशिंबीर तयार झालेली आहे. आता बारीक कट करून मी इथं कोथिंबीर टाकलेली आहे, बघा बघू शकता. आता ह्याच्यातच जिरे मोहरीची फोडणी द्यायची. आता माझ्याकडे थोडीशीच कोथिंबीर असल्यामुळे मी थोडीच टाकलेली आहे, जास्त असेल तर जास्त पण टाकली तरी चालते. आता तडका पॅनमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून चांगलं तडतडून घ्यायचे आणि याच्यामध्ये टाकायचे. आता मिक्स करून घ्यायचे. आता इथे छान अशी कोशिंबीर तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.